नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वाची माहिती इथे बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेची E-KYC पद्धत सुरू आहे आणि सगळ्यांनीच E-KYC केलेली आहे. काही महिलांचं E-KYC काही कारणास्तव अजूनही झालेलं नाही, परंतु ज्यांनी E-KYC केलेली आहे त्यांचासुद्धा लाभ बंद होऊ शकतो. तर कसा बंद होऊ शकतो हे आपण सविस्तर इथे जाणून घेणार आहोत. यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करत चला, कारण बऱ्याच महिला व्हिडिओ बघतात आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर असं करू नका. सबस्क्रिप्शन अगदी निशुल्क आहे, कुठल्याही प्रकारचा इथे कुठल्याही प्रकारचा तुम्हाला शुल्क भरावा लागत नाही आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं वेळच्या वेळी तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळतात. तर ही माहिती आपण इथे सविस्तर जाणून घेऊ. ladki bahin Yojana तर काही नियम आणि अटी जेव्हा आपण फॉर्म भरला होता तेव्हा आपल्याला लागू झालेल्या होत्या, त्या नियम आणि अटी इथे आपण सविस्तर जाणून घेऊ. या योजनेसाठी पात्र महिला ह्या महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. नंबर दोन आहे, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला यासाठी पात्र असणार आहे. नंबर तीन आहे, किमान वयाचे एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत ही योजना सुरू राहील. पुढे आहे, लाभार्थ्याचे स्वतःचे आधार कार्ड लिंक असलेले बँक खाते असावे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही पात्र आहात. त्यानंतर पुढे बघू, लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. जर इथे दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त आपले उत्पन्न असेल तर इथे तुम्ही सरळ अपात्र घोषित करण्यात येणार आहे. पुढे आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत त्यांनासुद्धा हा लाभ मिळणार नाही. नेक्स्ट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि दोन पॉईंट पाच लाखपर्यंत उत्पन्न घेत असलेल्या बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तर हे निकष सगळ्याच लाडक्या बहिणींना लागू आहेत. पुढे आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर, म्हणजे शासनाच्या सुरू असलेल्या आणखी काही अशा योजना आहेत जसे संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, अशा योजनांचा जर कोण कुठल्या महिला लाभ घेत असतील तर त्यांनासुद्धा अपात्र करण्यात येणार आहे. नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेचा जर लाभ घेत असतील तर त्यामध्ये फक्त पाचशे रुपये महा दरमहा मिळतात, तर त्यांचे ते पाचशे रुपये कमी होतील आणि हजार रुपये त्यांना लाडक्या बहीण योजनेमध्ये मिळणार आहेत. तर नमो शेतकरी योजना आणि प्रधानमंत्री किसान योजना या योजनेमध्ये जर महिला असतील तर त्यांचा लाभ बंद होणार नाही. पुढे आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत, जर आमदार किंवा खासदार यांच्या कुटुंबातील जर कोणी फॉर्म भरलेला असेल तर अशा लाडक्या बहिणींनासुद्धा अपात्र घोषित करण्यात येणार आहे, कारण त्यांचं जे वार्षिक उत्पन्न असते ते अडीच लाखापेक्षा जास्त असणार आहे, त्यामुळे त्यांनासुद्धा अपात्र करण्यात येणार आहे. आणि ते आयकरदातासुद्धा असतात, कारण आर टी आय ते भरत असतात. आणि जेव्हा आपण E-KYC केलं तेव्हा पती किंवा वडिलाचा इथे आधार कार्ड नंबर दिलेला आहे, तर हा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर पूर्ण माहिती त्यांना मिळते आणि जी खरी खरी माहिती आहे त्यांच्यापर्यंत ती पोहोचते. त्यामुळं बऱ्याच महिला E-KYC करूनसुद्धा इथे अपात्र होणार आहेत. ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. आणि अशा बोगस फॉर्म ज्यांनी भरलेला आहे अशा महिलांकडून वसुलीसुद्धा होऊ शकते, म्हणजे ज्यांनी आतापर्यंत लाभ घेतला त्यांच्याकडून लाभ वसूल करण्यातसुद्धा येऊ शकतो. तर ही गोष्ट इथे आपल्याला लक्षात घ्यायची आहे. पुढे आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असतील तर त्यांनासुद्धा इथे अपात्र घोषित करण्यात येणार आहे. तर ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. E-KYC करूनसुद्धा काही बहिणी इथे अपात्र होणार आहे. त्यामध्ये ह्या ज्या नियमअटी दिलेल्या आहेत याच्या जर तुम्ही बाहेर असाल तर नक्कीच तुम्हाला अपात्र घोषित करण्यात येऊ शकते आणि जर या अटींमध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला कोणीही अपात्र घोषित करणार नाही. पुढे आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे म्हणजे ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, म्हणजे एखाद्या महिलेच्या पतीच्या नावावर जर फोर व्हीलर किंवा चारचाकी गाडी असेल तर ते सुद्धा इथं अपात्र होणार आहे. परंतु ट्रॅक्टर जर असेल त्यांच्या नावावर तर या महिला इथे अपात्र होणार नाही. ट्रॅक्टर जर त्यांच्या नावावर असेल तर त्यांना पात्र घोषित करण्यात येणार आहे. तर मैत्रिणींनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. ही माहिती आपल्या सगळ्या मैत्रिणींपर्यंत आणि लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत शंभर टक्के खऱ्या बातम्या पोहोचवण्याचा आपला प्रयत्न असते. व्हिडिओला एक लाईक करत चला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.